दक्ष न्यूज पहिले खाकी मग बाकी खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी सनी उर्फ प्रेम बाजीराव कदम याच्या साथीदारांनी जामिनावर सुटका झाल्यानंतर मिरवणूक काढत सोशल मीडियावर रील टाकून जनते दहशत निर्माण केली होती दारदर शस्त्रे घेऊन केलेल्या या मिरवणुकीत सामान्य नागरिकांना धमकवण्यात आलं होतं या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपी सलीम कुरेशी कुणाल आगळेकर सुनील सोनवणे पवन उमप कुणाल यादव फैजान खान आयुष साळुंके आदित्य गुंबाडे वसीम शेख यांच्यासह इतरांना अटक केली त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर दिंडे ही देवळाली कॅम्प पोलीस ठाणे कॅन्टोनमेंट हॉस्पिटल मार्गे वडनेर रिक्षा स्टँड गरीबदास मिठाईवाला मारुती मंदिर कृष्ण मंदिर जुना बस स्टँड पुष्पविहार हॉटेल झेंडा चौक लय मार्केट पुन्हा पोलीस ठाणे असा होता अटक आरोपींना कायद्याचा धाक दाखवण्यासाठी पोलिसांनी देवळाली कॅम्प परिसरातून दिंड काढली ही मिरवणूक पोलीस ठाण्यातून सुरू होऊन कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल वन्य रिक्षा स्टँड झेंडा चौक लहित मार्केट मार्गे पुन्हा पोलीस ठाण्यात परतली ही कारवाई पोलिस आयुक्त संदीप कर्णिक डी सी पी किशोर काळे तसंच ए सी पी सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली या कामगिरीबद्दल देवळाली कॅम्प पोलिसांचं वरिष्ठांनी कौतुक केलं आहे न्यूज ब्युरो दक्ष पोलीस न्यूज नाशिक रोड